फोन लाइन टाकण्याच्या नादात चक्क पूलच खोदला. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. सध्या वैराग येथील माढा रस्त्यावर काही ठिकाणी फोन लाईन टाकण्याचे काम सुरू असून या दरम्यान चक्क सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत असलेल्या माढा रोडची संपूर्ण साईडपट्टी खोदण्यात येत असून चक्क पूल खोदण्यात आला असून सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र या गोष्टीपासून अनभिज्ञ आहे. माढा रोडवरील विद्यानगर कॉलनी ते कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर फोनची लाईन जेसीबीच्या सहाय्याने खोदून टाकण्याचे काम सुरू असून सदरची फोन लाईन टाकत असताना साईड पट्टी खोदण्यात आली आहे. त्याचबरोबर शिवाजीनगर येथील सुस्थितीत असलेला एक पूल खोदून त्या ठिकाणी फोन लाईन टाकण्यात आली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून साईड पट्टी खोदल्यामुळे निम्म्या रस्त्यावर माती झाली असून या मातीचा चिखल झाला आहे. या ठिकाणी अनेक दुचाकीस्वार पडून जखमी झाले असल्याचे अनेकांनी सांगितले. फोन लाईन ही पुलाच्या बाहेरच्या बाजूने घेणे गरजेचे असताना चक्क पूलच खोदून फोन लाईन टाकण्यात आली आहे. याबाबत मात्र बार्शी सार्वजनिक विभागाचे याकडे लक्ष नाही.